वाढदिवसाची पार्टी न दिल्याने मित्राला मारहाण करत मोटारसायकल जाळली. वाढदिवसाची पार्टी न दिल्याचा क्षुल्लक कारणावरून राग अनावर झालेल्या मित्राने आपल्या मित्रावरच हल्ला करत त्याची मोटारसायकल पेटवून दिल्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यातील वेळापूर येथे घडली आहे. या घटनेने गावात मोठी खळबळ उडाली असून आरोपी विरुद्ध कोपरगाव ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रकाश बाळासाहेब गायकवाड, वय वर्ष चोवीस, राहणार वेळापूर, तालुका कोपरगाव यांनी कोपरगाव तालुक्यात फिर्याद दिली असून पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी प्रकाश गायकवाड हे गावात मित्रांसोबत गप्पा मारत बसलेले असताना त्यावेळी सुनील म्हसू जगधने हा दारूच्या नशेत तेथे आला व म्हणाला की तू मला वाढदिवसाची पार्टी का दिली नाहीस, असे ओरडत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. वाद वाढताच त्याने फिर्यादीला हाताने चापटी मारली व हातातील दगडाने त्याच्या डाव्या हातावर मारहाण केली. उपस्थितांनी वाद शांत करत दोघांनाही घरी पाठवले असता मध्यरात्री साडेबारा वाजता आरोपीने फिर्यादी व त्यांच्या आई वडिलांना शिवीगाळ करत घराचा दरवाजास लाथांनी मारत हातातील बाटलीतील काही रासायनिक द्रव घरासमोर उभी असलेल्या स्प्लेंडर मोटारसायकलवर ओतून त्यास आग लावली. यात मोटारसायकल पूर्णपणे जळून खाक झाली आहे. यानंतर घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेने वेळापूर गावात तणावाचं वातावरण निर्माण झाले असून कोपरगाव पोलिसांनी सुनील म्हसू जगधने याच्याविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.